नमस्कार. हिंदू उत्तराधिकार कायदा, त्यामध्ये वेळोवेळी होत गेलेल्या सुधारणा आणि त्या सुधारणा आणि त्या कायद्यातील तरतुदींच्या अनुषंगाने विविध वेळी विविध न्यायालयांनी दिलेले निकाल, या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून वारसा हक्क, विशेषतः मुलींचा आणि महिलांचा वारसा हक्क हा आपल्याकडे कायमच क्लिष्ट बनून राहिलेला विषय आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की जो विषय मुळातच क्लिष्ट आहे तो साधा सोपा करून सांगण्यापेक्षा त्याला अजूनच क्लिष्ट करून सांगायची पद्धत आपल्याकडे रूढ झालेली आहे. आता गेले काही दिवसात आपण मुली आणि महिलांच्या वारसा हक्कावर काही व्हिडिओज बनवले. त्याच्यानंतर आपल्या चॅनलवर येणाऱ्या कमेंट्सचं जेव्हा मी अवलोकन केलं तेव्हा मला असं लक्षात आलं की बऱ्याचशा लोकांच्या कमेंटमध्ये जे प्रश्न आहेत ते एखाद्या मुलीचा विवाह अमुक अमुक साली झाला मग तिला वारसा हक्क आहे का, किंवा विवाह कोणत्या साली झाला तर वारसा हक्क आहे, विवाह कोणत्या साली झाला तर वारसा हक्क नाही, अशा स्वरूपाच्या होत्या. हे सगळं मला आश्चर्यचकित करणार होतं, म्हणून मी या अनुषंगाने थोडासा शोध घेतला की हे असं का होतंय. त्याच्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आपलं सोशल मीडिया म्हणजे समाज माध्यमं जी आहेत ज्याद्वारे चुकीची किंवा बरोबर माहिती पसरवणं फार सोपं झालेलं आहे, त्यामध्ये बरेचसे असे व्हिडिओज आहेत, बऱ्याचशा अशा पोस्ट आहेत ज्यामध्ये मुलींचा किंवा महिलांचा विवाह आणि त्यांचा वारसा हक्क ह्या विषयावर व्हिडिओज किंवा पोस्ट केलेले आहेत आणि त्यामध्ये सांगितलेल्या बहुतांश घटना किंवा बहुतांश गोष्टी या चुकीच्या आहेत. पण कसं आहे, समाज माध्यमांद्वारे एखादी माहिती पसरवणं, एखाद्या माहितीचा भडीमार करणं हे फार सोपं आहे. आणि जेव्हा एखाद्या गोष्टीचा, एखाद्या तत्वाचा भडीमार फार दीर्घकाळपर्यंत केला जातो तेव्हा ते खोटं असलं तरी खरं वाटायला लागतं. आणि असंच काहीसं या मुली महिलांचा वारसा हक्क आणि त्यांचा विवाहाचा दिनांक याच्याशी झालेला आहे किंवा याच्या बाबतीत झालेला आहे. सगळ्यात पहिले मी तुम्हाला खात्रीने सांगतो की मुलींचा किंवा महिलांचा वारसा हक्क आणि त्यांचा विवाह, विवाह होणे किंवा न होणे किंवा विवाहाचा दिनांक किंवा विवाहानंतर घटस्फोट याचा काहीही संबंध नाही. तुम्ही हिंदू उत्तराधिकार कायदा जर मुळातून वाचलात तर त्याच्यामध्ये मुलगी असाच उल्लेख केलेला आहे. विवाहित मुलगी, अविवाहित मुलगी, विवाहोत्तर विधवा मुलगी किंवा घटस्फोटित मुलगी असा कोणताही उल्लेख किंवा असा कोणताही शब्द प्रयोग आपल्याला सापडणार नाही. मग प्रश्न असा येतो की हे समज पसरले कसे? तर मगाशी मी जे सांगितलं की मुळात बऱ्याचशा लोकांना कायदा मुळात प्रत्यक्ष माहीत नसतो.
त्यातही प्रत्यक्ष माहीत करून घेण्यापेक्षा काहीतरी कंटेंट बनवायचा, त्याला आकर्षक बनवायचं, आकर्षक थंबनेल, आकर्षक टायटल द्यायचं आणि लोकांना आकृष्ट करून त्यातनं फायदा कमवायचा, एवढाच त्यांचा उद्देश असतो. मग आपण माहिती चुकीची देतोय का माहिती बरोबर देतोय, मग त्याने बघणाऱ्याचं किती नुकसान होईल याच्याशी त्यांना काहीही कर्तव्य नसतं. हे खेदजनक असलं तरी वास्तव आहे. यामुळे झालं काय की मुलीचा विवाह किंवा बहिणीचा विवाह, मग त्याचा वारसा हक्क, अशा जेव्हा कमेंट्स माझ्या चॅनलला आणि इतरांच्या चॅनलला अशा लोकांनी बघितले असतील किंवा लोकांना ही शंका आहे हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं असेल तेव्हा त्यांना हे लक्षात आलं की या विषयावरचं जर आपण कंटेंट केलं तर असे जे संभ्रमित झालेले लोक आहेत त्यांना आपण आकृष्ट करून घेऊ शकतो आणि तेच त्यांनी केलेलं आहे. पण अशा म्हणजे मुली महिलांचा वारसा हक्क आणि त्यांचा विवाह या संदर्भात मी थोडासा जो रिसर्च केला, थोडेसे जे व्हिडिओ किंवा पोस्ट बघितले ते सगळे बिनकामाचे आहेत, त्याच्यात तथ्यांश जवळपास शून्य आहे. म्हणून तुम्ही सगळ्यात पहिले हे लक्षात ठेवा की हिंदू उत्तराधिकार कायदा, हिंदू उत्तराधिकार कायद्यामध्ये दोन हजार पाच साली झालेली सुधारणा, त्याच्यानंतर दोन हजार वीस साली शर्मा खटल्याचा आलेला निकाल, त्याच्यानंतर नुकताच मुंबई उच्च न्यायालयाचा आलेला निकाल, ह्या सगळ्याचा जो संबंध आहे तो मुलीच्या वारसा हक्काशी संबंधित आहे किंवा महिलेच्या वारसा हक्काशी संबंधित आहे. ती मुलगी किंवा महिला विवाहित आहे का नाही याचा उल्लेख किंवा हा प्रश्न या प्रकरणांमध्ये केव्हाही उद्भवलेलाच नाही. कारण आपण साध्या तर्काचा विचार केला तर आपल्याला हे सहज लक्षात येईल की जेव्हा आपल्याला वारसा हक्क आहे किंवा नाही हे ठरवायचं असतं तेव्हा त्या व्यक्ती एखाद्या व्यक्तीच्या वारस आहेत का, त्यांच्यामध्ये नातं आहे का हे ठरवायला लागतं आणि त्या नात्याला वारसा हक्क कायद्यानुसार वारसा आहे का हे ठरवायला लागतं. म्हणजे या दोनच गोष्टींवर व्यक्तीचा वारसा हक्क अवलंबून असतो की ती कोणाच्या पोटी जन्मली आणि तिचं जे पूर्वजांशी नातं आहे त्या नात्याला वारसा हक्क कायद्यानुसार वारसा आहे का नाही. आता एखाद्या घरात एखादी मुलगी जन्मली की ती त्या मातापित्यांची कायम ती मुलगी असतेच, ते नातं विवाहाहोत्तर काही संपत नाही. म्हणजे आपल्याकडे लौकिक अर्थाने असं समजण्यात येतं की एकदा लग्न करून दिलं की मुलीचे इकडचे संबंध संपतात आणि सासरच्या घराण्याचे सगळे संबंध चालू होतात. आणि काही वैयक्तिक बाबतीत मला असं आढळून आलेलं आहे की ते काही अंशी खरं सुद्धा आहे. काही अंशी असंच आहे की लग्न करून तिकडे गेलेल्या मुली माहेरशी फार संबंध त्यांचा राहत नाही किंवा व्यवहारामध्ये त्यांना फार संबंध त्यांनाही नको असतो आणि माहेरच्या लोकांनाही तो नको असतो. पण दोघांनाही हे जोवर मान्य आहे तोवरच हे चालेल.
कारण कायद्याने मुलींना हक्क मिळालेला आहे हे अजून आपल्या समाजाला पटलेलं नसलं तरी हे आपल्यापैकी कोणीही नाकारू शकत नाही. मुलीला हक्क मिळणं हे आपल्यापैकी अनेकांना आवडलेलं नाहीये, हे कटू असलं तरी वास्तव आहे आणि ते आपल्याला स्वीकारायला लागेल. म्हणून एक कायम लक्षात ठेवा की वारसा हक्क जो आहे तो नात्यावर आणि त्या नात्याला वारसा हक्क आहे का या दोन गोष्टींवरच अवलंबून असतो. त्या नात्याच्या व्यक्तीचं पुढे काय झालं, म्हणजे त्या मुलीचं लग्न झालं का, घटस्फोट झाला का, ती विधवा आहे का, याच्याशी त्या वारसा हक्काचा काहीही संबंध नाही. एखादी मुलगी एखाद्या वडिलांची मुलगी आहे का, ते नातं कायम आहे का, आणि त्या दोघांच्या नात्याला वारसा हक्क कायद्यानुसार तिला वारसा हक्क लागू होतो का, या दोन प्रश्नांच्या उत्तरांवरच त्या मुलीला वारसा हक्क आहे किंवा नाही हे ठरत असतं किंवा हे ठरणार आहे. त्यामुळे आपल्यापैकी अनेक लोक या विषयाला जे संभ्रमित होत आहेत किंवा एखाद्या विषयाचं उत्तर शोधण्याकरता भलत्याच दिशेला जे जात आहेत तसं कृपया करू नका. मुलगी असो, बहीण असो, आत्या असो किंवा थोडक्यात कोणत्याही मुलीचा आणि महिलेचा वारसा हक्काचा जेव्हा तुम्हाला विचार करायचा असेल किंवा वारसा हक्क आहे किंवा नाही हे ठरवायचं असेल तेव्हा तिच्या विवाहासंदर्भात कोणत्याही गोष्टींचा विचार अजिबात करू नका, कारण कायदेशीर दृष्टिकोनातनं ते काहीही कामाचं नाही. तिचं लग्न झालं का नाही, ती विधवा आहे का, ती घटस्फोटित आहे का, तिचं पुन्हा लग्न झालंय का, यांनी तिचं आणि वडिलांचं नातं याच्यात काहीही फरक पडणार नाहीये. म्हणून जेव्हा तुम्ही वारसा हक्काचा विचार कराल तेव्हा वडील मुलीचं नातं, त्याचे दिनांक आणि त्या दिनांकाला तिला वारसा हक्क मिळू शकतो का, कायद्यात तशी तरतूद आहे का, कुठला तसा निकाल आहे का, या गोष्टींच्या अनुषंगाने तुम्ही विचार, अभ्यास किंवा ज्याला आपण रिसर्च म्हणतो तसं अवश्य करा, त्यात काही गैर नाही. पण कोणताही तुमचा जेव्हा असा वाद उद्भवेल की एखाद्या मुलीला किंवा महिलेला वारसा हक्क आहे किंवा नाही, आणि बऱ्याच ठिकाणी बऱ्याच कुटुंबामध्ये हा वाद उद्भवतो, ते काही विशेष लपून राहिलेलं वास्तव नाहीये. पण हे जेव्हा असा जेव्हा प्रश्न तुमच्यासमोर उभा टाकेल तेव्हा कोणीही तुम्हाला काहीही जरी सांगितलं तरी या प्रश्नाचं उत्तर शोधताना त्या मुलीचे मुलीचा किंवा महिलेचा झालेला विवाह, न झालेला विवाह किंवा विवाहाच्या अनुषंगाने कोणत्याही गोष्टी याचा विचार करून चुकीचे निष्कर्ष कृपया काढू नका. कारण तसे जर चुकीचे निष्कर्ष काढलेत आणि त्या पायावर जर तुम्ही पुढची सगळी कार्यवाही केली तर ते आपल्या अंगलट याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आता समाज माध्यमांमध्ये माहितीचा भडीमार आपल्यावर होतोय, आपल्याला गरजेपेक्षा नको इतकी माहिती सहज उपलब्ध आहे. म्हणून चुकीच्या माहितीपासून कायम सावधान राहा. तुमच्यापर्यंत कुठलीही माहिती आली तरी त्याची स्वतः शहानिशा करा आणि डिजिटल युगात सगळी साहित्य तुम्हाला एका क्लिकवर उपलब्ध आहे, त्यामुळे ते शक्य आहे.
जर तुम्हाला करता येत नसेल तर तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांना विचारा. त्यातूनही तुमचं समाधान होत नसेल तर तुम्ही माझ्या ऑफिसला संपर्क करू शकता. त्याच्याकरता व्हॉट्सअपचा क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. पण हात जोडून सांगतो, कृपया कोणत्याही गैरसमजांना बळी पडू नका आणि जोवर एखाद्या विषयात खात्रीलायक माहिती मिळत नाही तोवर चुकीची गृहीतकं मांडून त्याच्यावर पुढची वाटचाल करू नका. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.